काय करायचं आणि काय नाही. अहो पत्र ठोकणार सुद्धा मिस्त्री आलतो काही शिडी ही आणून इथं उभा केली या. सगळं साहित्य घेऊन आलतं, दोघं तिघ जणी आलती आणि लाईटीनं डोंबाळा केला. लाईट गेली, फोन केला लाईटीवाल्याला, ती म्हणलं काय सांगता येत नाही, 2 बी तास आणि 4 बी तास लागू शकतात. कुठलं फलटेज काढायचं चालू आहे या. इकडचं ह्यो काही आपलं बांधकाम बी होत आलं या. ह्यांचं बी आज होतंय बघा दुपार पत्र काही मिस्त्री वर आहे हो का. कुठे गेलं?
वराचं पायाला वर.
हा वर आहे तो, वर दिसेना आता ह्यात वा
हा.
उन्हामुळे दिसना म्हणा.
उन्हामुळे दिसेना आता.
कसलं?
मावशी इटा फेकते त्या आणि ही मिस्त्री हो का माल कालवून माल देते ते.
एवढा माझं
हो का ही छोटस मालचा आता बारकं जाळं केलं वा.
बारका थोडा मार लागतो.
आता झालं होत आलं आहे नाही.
हा.
1 2 3 4 थर आहे की अजून. वर नाही एक टाकायला लागतंय की 2-4 पाट्या.
टाका लागते अजून.
आणि आतल्या मिस्त्रीचं बघू आपण कोबा कुठवर आलाय. कोबा करायला चालू आहे हो का इकडं अँगल बिंगल एका साईडला घेऊन हे चालू होतं इकडं बघा. काय करायचं का तारलं का नाही एक बी कुणांटाव एक बी कापलं नाही. अय लाईट आली वा.
लाईट आली का?
हा ते म्हणलं होतं तासाभरात जर लाईट आली तर माघारी फोन लावा, आणि जर मग दुपारच्या मोहर आलं तर मग काय उद्या येतो. हो का हे मिस्त्रीचा बघा इकडे कोबा एवढा होता आलाय. काय मिस्त्री कोबा काय म्हणतोय?
चालू आहे ना का?
आ
चालू आहे कोबा.
चांगलं येत आहे ना?
हा, एक एक नंबर.
लेवल बिवल काढून
फरशी खाली, फरशी खाल्ला असल्यामुळे काय टेन्शन नाही त्याला एवढं.
कच्चा करते ती जरा आहे का नाही?
हा, फरशी वर नाही येणार आहे ना.
सिमेंट जरा कमी वापरले ना, मग नुसता कोबा करत असला एक पोता अजून वाढवायला लागतं त्याला.
हा. हा, अजून सिमेंट घ्यायला लागतं.
त्याला लेवल निघते काय?
सोपं आहे आपले एक लेव. त्याच्यावर आणखी प्लॅस्टरचा माल करायचा आहे.
होय
प्लॅस्टर करायला रूम त्याच्यावर लय येणार आहे.
हा आले बघा माहिती एवढा कोपरा राहिला एवढंच. इकडून पण आणलंय बघा इथवर. आणि ती ढिगारा त्याच्या खाली काय नाही ती कठीण झालंय घट्ट करून.
बांधकामाचा माल काढून घट झाले.
काम चालू सुपर फास्ट मध्ये काम चालू आहे बघा. पडायला नाही तो का तिथं डस्ट टाकलेलं दारात इकडे घेतली अलीकडे. अहो हे कठीण झालं मग मी जाऊन आली तरी ते हे झालं नाही.
वाळतंय, ऊन पडतंय ना जास्त.
या दारातलं आधी केलं बघा मिस्त्री, मग मी तिकडच्या साईडनं आली इकडं पण हो का काय झालं नाही, खाली गेलो सुद्धा नाही, बसलं सुद्धा नाही ते. झालंय सगळं आता आपलं पूर्णपणे होत आलंय. मागच्या वेळेस पण मिस्त्री बांधकाम ह्याचं करायला आलं तर बाथरूमचं तवा बी गडबड होती, आत्याचं वर्ष श्राद्ध होतं आणि आता पण पुण्यतिथी दुसरी आली बघा, त्यामुळे गडबड चालू आहे. म्हणून मिस्त्रीला डबल बोलवायची पाळी आली. काय करायचं तिकडं अजून त्या पत्र्यात करायचंय की कोबा. म्हणलं आधी इकडं आत टाकून ती मिस्त्री म्हणायला लागली तिथं लय टाकलं तुम्ही ती खडी डस्ट लय झाली म्हणून ती का आधी इकडचं करून घ्यायची या.
डस्ट लय झालं.
आता तेवढी बी लयच होईल अजून.
लय होते, एक खेप पाहिजे.
दोन खेपावर.
आमचं चुकलं, काल टाकली आम्ही, ह्यानी गेलतो तिकडं बारामतीला, आम्हाला काय कळतं इतकं. हो का ही शिडी आणली त्या मिस्त्रीने, हो का उभा राहून वर जायला माप बिप टेपनं घेऊन वर चढली होती दोघ जण, अंगल एक जण कापून द्यायचं होतं, तर वर तर लाईटीचा डोंबाळा झाला. केला का फोन वा?
हा केलाय.
काय म्हणलं?
हा फोन लावतो गड्यासनी म्हणलं कधी गेलं तिथं जायचं.
काय येतं म्हणलं का नाही? तर काय करायचं, आलता व चांगलं 10-15 मिनटं थांबलं आणि लाईटीनं काय नुसता घोटाळा करून ठेवलाय.
त्यांचं गेलं पिनकोड 41 22
आली बघा चौकट लाईट आली.
41 22 0 ते आली पिनकोड. लगेच लगेच पटवलं त्यांनी.
आज मला लय भारी वाटलं होतं सगळ्यात हे बांधकाम व्हायला हे होत आलंय.
41 22
मिस्त्री आले आता ही 2-3 आणि हिकडचं बी कोबा करा, हे मिस्त्री आलं पत्र्याचं आलं, म्हणलं आज होतंय उद्यापासून प्लॅस्टरला सुरुवात होती या.
41 22 02.
तर येतेली बरं का आता, कारण अजून 2 वाजले नसतेले आहे का नाही व? येतेली आता दुपारच्या मोहरं म्हणलं तर नाही म्हणलं होतं, येणार आता. काय म्हणलं?
आता येत नाही ते, येत नाही ते. बरं झालं, टाळ्या वाजवा टाळ्या. माझ्या आनंदाची बातमी आहे माझ्या. नाही आले ती परवा केली. मग कशी घर करते ती, कशी राहते ती, मला बघायचं आहे बाजरी.
जा जा राहू दे, आम्ही उघड्यावर राहू दे, तुला का घेऊन देणार या? आम्ही पत्रे टाकू नाही तर पत्र असं खाली हातरून पत्र्यावर राहू.
तुझं चांगलं होणार आहे का?
हा चांगलं होणार आहे ग. कपट बोलल्याशिवाय तुझा दिवस जात नाही वाटतं मला.
अगं मी कपटीच आहे का असताना मग
कपटीच आहेस की, कपटीच आहे, ज्याला त्याला बार घालायलाच आहेस ना. आले आल्या मिस्त्री संग एक अंक केलास त्या. हा
बघितल्याशिवाय तुला बोलल्याशिवाय माझा दिवस चांगला जात नाही.
म्हणून तर येतेच बाहेर लगेच तोंड दावायला आम्हाला. तोंड दावायचं, तोंड बघितलं आमचं जणू की पोटच भरत नाही.
म्हणून तर म्हणलं
तोंड दावाय बाहेर येतेच लगेचच. बस की घरातच पाणी, तुझी काय 2-4 भांड्यात घरातच तू कशाला बाहेर आलीस घेऊन?
तुला काय घेणं देणं आहे? तुला काय घेणं देणं? मी घरात धुये नाही तर ह्या नव्या घरात धुये.
नव्या घरात तू भांडी धुवून दाव की, नव्या घरात धुणार आहे.
भीती काय तुला मी?
भीती काय तुला? जाय ना तोडायला बोलाय तर इथं येतंय मोहर थोबाड घेऊन. थोबाड बघितलं तर टकुर उठतंय माझं.
उठतंय घे का दगडा आपटून. काय तुला काय थोबाड घे म्हणून बोल म्हणलंय का मी?
लापटावाने तीनदा मोहरच येतं या.
तूच लागतीयस.
तू आई लापाट म्हणून तर येतीस तीनदा मोहर.
हा, तसलं बोलू नको. कुणाला बोलतीयस का तू?
कुणाला बोलतेस माझी? तुझं बाहेर यायचं काय काम होतं?
तुझ्या नवऱ्याला बोलते, मला बोलतेस काय?
काय काम होतं तुझं बाहेर यायचं इकडं?
हा, मग काय?
हा घरात बसू काय म्हणजे?
अगं मी काय घरात बसू काय? का तुला विचारून बाहेर येऊ?
बस घरात.
कोणी नाही आले बाहेर येऊ का? मग तू काय हे आहे काय? मालकीण गेली काय माझी लागून?
मालकीन गेली काय माझी?
हा? मी येईल घरात बसेल ना बाहेर फिरेल नाही जाण फिराय, तुला काय घेणं नाही माझं?
तुला अगं जा ना मग, कशाला आमच्यावर थोबाड घेऊन आम्हाला इथं खवळा येतीच?
हा, माझी मी माझी मी इथंच बसणार आहे, आखरी आहे कोणाची.
तुला बोललं होतं का कोण? तुला बोललं होतं कोण? आमचं आमचं आम्ही बोलतोय.
भीती नाही कोणाला, मी इथंच बसणार आहे.
माझं म्हणलं मी इथंच बसणार आहे.
म्हणजे हिच्यात किती कण आली येताना भांडी घेऊन तकडं ठेवून भांडी पुन्हा माघारी आली इथं बाया संग बोलायवी. जागे गाज जा, भांडी वाळून जाते उन्हानं. का तुझी भांडी घासून द्यायला काय मी मोकळी आहे काय? उन्हात टाकणार वाळवणार येईन. हा मोहरा येऊन इथं बसली याच नाटकं करायला लागली या. अला नाही दोडाला बोलायचं ना तर मोरा तिथं इथंच बसणार आणि इथंच तुझ्या घरात भांडी धुईल. माझ्या घरात भांडी मी धुऊ देते वी तुला?
होय, तुझ्या बापाला भीती का? तुझ्या नवऱ्याला भीती? मी इथं तुला विचारून भांडी घासू का? आ, तुला भीती काय मी? आ?
तुला भीती काय मी म्हणजे?
मी भेट नाही. कोण आहे? कोण आले तर चालेल, एका दगडाच्या कुचत माघारी गेला पाहिजे. इथं मला कोण भेटत नाही.
तुझ्या दगडाचं कुठं खायला आम्हाला दगड नाही ते काय?
हा, नाही.
आम्हाला दगड नाही ते काय?
मावशी, नीट
काय
नीट
बोलायचं, नीट बोलायचं.
मग तिला
बोलायचं म्हणजे.
बायकोला भांडायला काय बोलायचं नाही.
पण नीट बोलायचं. का भांडतेस तिला का तू?
हा, का बरं भांडते बाई? ती चांगली आहे.
मग
तिच्या पूजा करते, देवाला बसवते नेऊन तिला आता.
तिला अजिबात भांडाय नाही.
हा, अजिबात. या तुम्ही मग रिंगणात, या इकडे जाऊ तुम्हाला.
या धावती तेवढीच तावीटच आहेस का तू?
हा, नाही मग
मारखोर
तुला
काय भेटत आहे का मी?
मारखोर आहेस तू, मारखोर.
सांगितलं की कुणाला ये कुणाला ये म्हणते.
हा.
तुला कुणाला बोलते आहे का?
सगळ्याला मारायलाच तुला जन्म झालाय तुझा.
मग
म्हणजे दीर दीर मला मारतो म्हणून दीराला
हा
नाटक करू नको जाई.
बोलते. हा, नाटकं करू नका. तुमच्या जेवण करते काय नाटकं मी?
का म्हणजे माझ्या बायकोला बोलायचं तुला समज नाही.
हा? हा, तुमच्या बायको बरी लागून गेली आमदारी.
नाही मुस्काडच फोडीन.
हा, फोडा बाय, फोडा बाय.
बार घालती जात फडाभर फडाभर.
अरे इसकं देऊ नका रानो.
मराय लागली की. हा?
अगं मरू दे नाही, मी डबरं खातो मला माझी पडू तिकडं.
नाही, मराय लागली, फिरायला गेली, माझ्या बोकडाच्या पैशावर फिरली, आजारी पडली, पचत नसतं का?
हा
लोकांच्या कष्टाचं पचत नसतं.
लय कष्ट करून टरकलेली बोकडासने संध्या आणून मका आणून खाया घातलेली.
हा, नाही, नाही, लोकांच्या कष्टाचं पचत नसतं कुणाला सकट. माझ्या पैसे घेऊन आली जाऊन माझ्या बाजाराच्या बोकडाच्या पैशावर, म्हणून तर काय मरायला लागली.
आम्ही मकाच्या ठिकीच्या ठिकी आणून टाकतोय. हा हिंडून आली.
आ, नाटक करून सांगते.
आई तर खाऊन इथं आमच्या जीवा मारते की उड्या. आ आई तर खाते का आमचं आणलेलं?
हा. आणि तू आता काय करणार आहे? तू काय केलेलं सगळं खाणार आहे.
हिचं खायला माझं कष्ट आहे. समजा जनावर आम्ही बघतोय, मका आणून ठिकीच्या ठिके.
हा, बोकडाचं खाते म्हणून तर वरण वाटून गेली.
हा मकाच्या ठिकी ठिकी आणून माझा नवरा टाकतोय बोकडाच नाही.
माझा नवरा करतोय काम म्हणून खातीयच का डोंबल्याची करतेस?
हा तुझा नवरा भाकरी घालून टाकलीस का? तुझा नवरा म्हणतीयस होय का?
मला काय भाकरी घालू मला काय करायची गरज आहे?
भाकरी घातलीस का नवऱ्याला?
हा, बोकडाचं लय मोठे आहे ते.
काय करायचं गरज आहे माझी? हा
ते जीवाला जपते ते, त्यामुळे त्यालाच खाऊ दे की नाव दिराचं काय भावाच्या ना भाऊजाच्या हातचं.
तुझा हात मोडतेल आहे का नाही?
माझ्या हातात तुकडं झालं, माझ्या हातात तुकडं झालं.
घातलं तर तुकडा होत्याला. तुकडं झालं का तुझ्या हाताचा?
हा, झालंच.
कशी घालशील तू भाकरी?
मी का बरं घालू?
का बर घाल?
नवऱ्याला काय सोनं घेऊन मला तर घालायचं आहे.
माझं माझं मन आहे कसं येतं तुला होय का?
मग म्हणणार की मी बायकोच्या हक्कानं गाजवते.
हा कुठल्या अधिकारात गाजवतीस मग? हा मग बायकोचा अधिकार आहे नवऱ्याला भाकरी करून घालायचं.
नाही नाही, मग नवऱ्याचा हक्क आहे बायकोला सोनं आणून द्यायचा.
हा होय, सोन्यानं पोट भरतं तुझं.
आणि नाही, मग कशाला पोट भरतं?
हा बाजार खातीस की आयतं आणलेला?
घर भरतं, पोट भरतं काय?
बाजार खातीस की बाजार आयतं आणलेला?
हा? नाही, नाही, घर भरून काय पोट भरतं काय?
नाही आमचं पोटच भरायचंय का?
हा, मग कशाला भाकरी करतेस करून का?
लागत नाही का? हा करून खाते तुझ्या जीव तुझ्या खात आयतं बाजार आणलेला आणून खात नाही.
हा?
माणसं इकडे तिकडे गेलेले बघ.
हा, नाही तर कधी नाही आणायचं करतो.
ए गप्पाय, थोबाड खाऊ नको माझं.